नमस्कार मैत्रिणींनो, 26 जानेवारी जवळ येत आहे आणि आपण सुंदरशी 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी बघणार आहोत. इथे मी 4 ते 4 ठिपके काढून घेतले आहेत आणि आपण सुंदरशी मुलगीची रांगोळी काढणार आहोत. तर रांगोळी खूप सुंदर आहे आणि अगदी सोपी आहे. आपण या ठिपक्यापासून या ठिपक्यापर्यंत अशी सरळ रेष ओढून घेणार आहोत. त्यानंतर आपण थोडी अशी छोटीशी रेष काढून घ्यायची इतकी, आणि इथून आपण असे करत या ठिपक्याला जोडून घेणार आहोत. त्यानंतर ही आपण अशी या ठिपक्याला जोडून घेऊ. आता आपण ही या ठिपक्यापर्यंत जोडून घेऊ आणि ही इकडे अशी जोडून घेऊ. इथे आपण गळा काढून घेऊ, असा गोल करून घ्यायचा आहे. आता आपण ही या ठिपक्याला जोडून थोडी बाहेर काढू ठिपक्याच्या, आणि इथून आपण या ठिपक्याला जोडून घेऊ. हिला थोडीशी बाहेर काढू अशी, हिला आपण थोडी बाहेर काढू आणि ही अशी जोडून घेऊ. आता या ठिपक्याला घेऊन आपण इथपर्यंत अशी अशी करत आणू, इथे पण अशी. आता आपण इथे गोल काढून घेऊ, जुडा काढून घेऊ आपण. अर्धा गोल इकडे आणि अर्धा गोल तिकडे असा इथे मध्ये असा जुडा काढून घेऊ. आणि आता तिथून असा गोल करत हळूवारपणे असं डोकं काढून घेऊ आणि हे आपण असं जोडून घेऊ याला इकडे पण.
इथे आपण असं इकडे छोटीशी रेष काढली होती तशी अशी काढून घेऊ आणि असं करत हात काढून घेऊ, इथपर्यंत आणू आणि याला इकडे अशी तिरपी जोड आणि इथे रेष काढून घेऊ एक. इथे आपल्याला या ठिपक्यापर्यंत अशी सरळ रेष काढायची आहे, इथून अशी या ठिपक्यापर्यंत. आता इथे आपण 4 रेषा काढून घेऊ. आणि याला असं करून घेऊ आणि आपण इथे आता या ठिपक्यांना अशा तिरप्या रेषा उडून घेऊ, जोडून घेऊ अशा. इथे आपण फुगे काढून घेऊ. इथे आपण काळा रंग देऊन घेऊ. पिवळा स्किन कलर बनवण्यासाठी मी इथे पिवळा घेतला आहे, थोडासा नारंगी ऑरेंज कलर घेतला आहे, थोडासा गुलाबी घेतला आहे आणि पांढरी रांगोळी घेतली आहे आणि ही मिक्स करून घेऊ. इथे भरून घेऊ आपण स्किन कलर. इथे एक रेष काढायची राहिली होती, इथे आपण एक रेष काढून घेऊ. इथे स्किन कलर भरून घेऊ. इथे आपण ब्लू कलर देऊ ब्लाऊजला. जुड्याला आपण 3 रंगाचे हे काढून घेऊ, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन, हिरवा. इथे पांढरा डॉट आणि इथे पांढरा. इथे थोडा जास्तीचा काळा रंग टाकू.
आणि याला आपण असं मोकळे करून घेऊ केसांना.
नाही का?
मी पेन्सिलचे ते मागचं टोक घेतलं आहे,
हम्म.
याला अशा प्रकारे करून घेऊ.
आता घराला नाही.
आणि यात थोडा ब्राऊन रंग टाकून घेऊ. इथे पांढरे डॉट देऊन ठेवून देऊ गळ्यावर.
हा, आता बोलून घ्या ना.
डिझाईन.
ठीक आहे, बोलून घ्या.
इथे असं गोल करून घेऊ. इथेही पांढरे डॉट ठेवून घेऊ. इथे ऑरेंज रंग देऊ, हिरवा, याला निळे असे काठ काढून घेऊ. इथे पांढरे ठिपके ठेवून घेऊ. इथे ऑरेंज रंग भरून घेऊ. इथे पांढरा रंग भरून घेऊ. इथे हिरवा रंग भरून घेऊ. इथे निळा रंग देऊन घेऊ थोडा. याच्यावर पांढरे ठिपके ठेवून घेऊ दूर दूर अंतरावर, जास्त नाही, थोडेसेच. आणि इथे हिरव्या रंगावर, इथे व्हाईटवर निळ्या रंगाचे ठेवू ठिपके. इथे निळ्या रंगाचे मोठे मोठे डॉट देऊन घेऊ पदराला. याला असं गोंडे तयार करून घेऊ पेन्सिलने.
इथे ऑरेंज भरू या फुग्याला, इथे पांढरा, इथे हिरवा, इथं ऑरेंज भरू, इथे पांढरा, इथे हिरवा आणि इथे निळा रंग घेऊन असा गोल काढून घेऊ. ही आपली तयार झाली सुंदरशी 26 जानेवारी रांगोळी. तर 26 जानेवारीच्या तुम्हाला सगळ्यांना, सर्व माझ्या मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. आणि ही रांगोळी खूप सुंदर आहे आणि अगदी सोपी आहे, तुम्ही पण काढा.